चला आता आमचं सगळं झालेलं आहे. आंबे काढून झाले, काजू झाले आणि फणस झाले. आता आम्ही चाललोय घरी. गोल्डन तर काय वाटेलच लागलं. गोल्डन तुझं फणस कुठे आहे? हे मी चालू शकते. गेट उघड, बघत काय राहिलास?
ही आहे बाई, ही बारकी बारकी खालून आले ना, ही असली थोडीफार पाहिजे कळलं का? उघडली दिल्याबरोबर चालला.
हम्म, आता तुला माहिती आहे रस्ता कुठे येतो. अजून रस्ता पाठ झाला ना गोल्डन? तू येशील ना परत? हा येतोय तो. काय अगदी.
मी मी योग नाही ना.
हम्म, सगळा जीव मालकावर. मला ढकलून जाशील हा, हळू चल. चल साहेबा. टुन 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 उड्या मारत नुसतं आपल्या सगळीकडे. हा येत आहेत ती. आता त्याला रस्ता माहिती झालाय कुठून आलोय ते, बरोबर चाललंय. हे तिकडे नको बघ.
किती आता त्याच्या खाली तोडून टाक होते हाताकडे तोडून टाक, मग ती चांगली मधचे तुकडे काढून देतील ते.
चंपी या चंपी.
चला.
गोल्डन बघ केवढी काठी काढली ती.
तुझ्यासाठी.
तर आता मस्ती केलीस काय तुला फटके देणार.
त्यातनच केले.
त्या काय हो आहेच नाही. चल चल आता चल, दमलायस तू पण ऐकणार नाहीस. वाट बघता आता खय गेली आमची सगळी स्वीटू.
त्याका पाणी नाही टपकान घातल्या वेड्यासारखे.
हे गोल्डन आता बस, आता दमलास ना. जाऊन जाऊन चंप्याक बघत बसता खाता आता. एवढी ते बघ, ते बघ काय करतायत, बघितलं? ते बघ तिकडे, बघितलंस?
झालं आता बघूया.
तू खाणार आहेस ना? होय साहेब.
चल हे करून ओ बापा रो देवा घेऊन घेऊन
तो कुठे नाही चाललाय बघ, लगेच पाटणा फिर धावतोय. आवडलंय वाटतं त्याला. का भूक लागली म्हणून खातो.
भूक लागली, केवढा आलाय.
एक पुडा घालायला बिस्किटचा.
हम्म. फोड पण खाल्लं नाही पटापट.
आणि.
हम्म, हे बघ. <laughs> पडलेलं कोण खाणार? चल.